नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी जंक्शन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे आसाम रायफल भरती निघालेली आहे. तर एकूण 95 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. अर्ज कधीपासून सुरू झाले? तर अर्ज 10 जानेवारी 2026पासून अर्ज सुरू झालेत. तर 9 फेब्रुवारी 2026पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. पदाचे नाव आहे रायफलमन आणि रायफल वुमन, ज्या की जीडीच्या जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण. क्रीडा पात्रता आहे आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, विद्यापीठ स्तरावरील खेळाडू. वयोमर्यादा किती आहे ते बघूया आपण. जनरल ओबीसीसाठी 18 ते 28 वर्ष वय असणं आवश्यक आहे, तर SC STसाठी 18 ते 33 वर्ष वय असणं आवश्यक आहे. अर्ज शुल्क बघूया. जनरल ओबीसीसाठी 100 रुपये एवढे अर्ज शुल्क आहे, तर SC ST महिलांसाठी हे मोफत आहे. निवड प्रक्रिया बघूया आपण. तर दस्तऐवज, PST, mat, field trial व मेडिकल असे एकूण निवड प्रक्रिया असणार आहे. रॅली ठिकाण दिमापूर नागालँडमध्ये, शिलाँग, इम्फाळ या ठिकाणी रॅली ठिकाण असणार आहे. अर्ज केवळ ऑनलाईन पद्धतीनेच करता येणार आहे. याची अधिकृत वेबसाईट आहे www.assamrifles.gov.in. Video आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.